नमस्कार, SCN news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. दरवर्षी दिवाळी सणाला होणारी सुरुवात ही वसुबारसपासून होत असते. वसुबारसच्या निमित्ताने गायीची पूजा केली जाते. मात्र गायीची पूजा करण्यामागील कारण काय, त्याचे महत्त्व आणि इतिहास या संदर्भात आपण जाणून घेणार आहोत. ज्याला आपण गोवत्स द्वादशी या नावाने देखील ओळखतो. या दिवशी गायीची पूजा करण्याची संपूर्ण महाराष्ट्रात एक प्रथा आहे. हा दिवस दिवाळीचा पहिला दिवस म्हणून साजरा केला जातो. वसुबारस सणाचे महत्त्व आणि वसुबारस हा दिवाळी सणाची सुरुवात म्हणून पुढे जाताना भारतीय संस्कृतीमधील खूप महत्त्वाचा आणि मंगलमय सण मानला जातो. वसुबारस या शब्दाचा अर्थ वसु म्हणजे द्रव्य आणि बारस म्हणजे द्वादशी, त्यामुळे या सणाला गोवत्स द्वादशी असे देखील म्हटले जाते. पंचांगानुसार हा सण कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षाच्या 12व्या दिवशी साजरा केला जातो. भारत हा कृषीप्रधान देश असल्यामुळे हिंदू धर्मामध्ये गाईला गोमाता मानले जाते. त्यामुळे या सणाला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. या दिवशी महिला आपल्या परिसरामध्ये गाय आणि वासराची पूजा करतात. हा सण आयुष्यामध्ये समृद्धी, शांती आणि धर्माचे रक्षण करण्याचे प्रतीक मानला जातो. वसुबारसच्या दिवशी गायीची पूजा का केली जाते या संदर्भातही आपण जाणून घेऊया. आपल्या घरी गाय किंवा वासरू असेल तर त्याची पूजा करावी. गाय किंवा वासरू नसेल तर गाय किंवा तिच्या वासराची मूर्ती किंवा फोटो आणून घरी पूजा करावी. गाईला ओवाळून तिला नैवेद्य दाखवावा. पौराणिक आख्यायिकेनुसार समुद्रमंथनातून ज्यावेळी 14 रत्न बाहेर आली त्यातून कामधेनूची उत्पत्ती झाली. त्यामुळेच हिंदू धर्मामध्ये गाईला अनन्यसाधारण महत्त्व आहे. गाईची सेवा केल्याने कुटुंबामध्ये सुखसमृद्धी नांदते असेही म्हटले जाते. दिवाळीची सुरुवात वसुबारस या सणाने होते. ऋग्वेद, अथर्ववेद आणि स्कंद पुराणामध्ये गाईचा उल्लेख विशेष करून आलेला आहे. गाईला संपूर्ण सृष्टीची आई म्हटले जाते. वसुबारसच्या दिवशी गाय आणि वासराची पूजा केल्याने घरामध्ये समृद्धी, शक्ती आणि तेजाचे प्रतीक वसू येते अशी धार्मिक श्रद्धा आहे. महिला या दिवशी उपवास करतात आणि गाईला हिरवे गवत, गूळ आणि चणे अर्पण करतात. वसुबारस हा सण प्रामुख्याने गायीबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आणि समृद्धीसाठी साजरा केला जातो.
वसुबारस सणामागे धार्मिकदृष्ट्या खूप मोठे महत्त्व आहे. धर्मशास्त्रानुसार गाईला 33 कोटी देवता मानले जाते. तिचे पूजन केल्याने सर्व देवतांचे पूजन केले जाते असेही मानले जाते. या दिवशी गायीची पूजा केल्याने सर्व पापांचा नाश होतो आणि पुण्याची वृद्धी होते, अशी एक आख्यायिका आहे. शेतीप्रधान संस्कृती असलेल्या भारतामध्ये गाईला केवळ पवित्र जनावर म्हणून नाही, तर कुटुंबाचा एक अविभाज्य भाग म्हणून मानले जाते. त्यामुळे वसुबारस हा सण धार्मिक नसून सांस्कृतिक आणि सामाजिकदृष्ट्याही खूप महत्त्वाचा आहे. SCN न्यूजसाठी प्रतिनिधी, नाशिक. धन्यवाद.